शेतकऱ्यांचे नशीब चमकणार. PM किसान योजना व नमो शेतकरी योजना दोन योजनेचे पैसे मिळून शेतकऱ्यांच्या खात्यात 4000 रुपये होणार जमा. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते शेतकऱ्यांना होणार वितरण. मात्र याच शेतकऱ्यांना या दोन्ही योजनेचा लाभ मिळणार आहे. सविस्तर पाहण्याअगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी आणि PM किसान योजनेचे दोन योजनेचे मिळून 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केले जाणार आहेत. मात्र जे शेतकऱ्यांचे आधार कार्ड त्यांच्या बँक खात्याशी लिंक असेल व ज्या शेतकऱ्यांची संपूर्ण eKYCची प्रक्रिया पूर्ण झालेली असेल, अशाच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता लवकरच नमो शेतकरी व PM किसान योजना या दोन योजनेचे मिळून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 4000 रुपयांचा हप्ता येणार आहे. आणि हा हप्ता महत्त्वपूर्ण म्हणजे नरेंद्र मोदींच्या हस्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैशाचे वितरण करण्यास सुरुवात होणार आहे. जे शेतकरी त्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करतील व ज्या शेतकऱ्यांची eKYC पूर्ण असेल, अशाच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता या योजनेचा लाभ मिळणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार सांगण्यात येत आहे की आता नमो शेतकरी व PM किसान योजनेचा हप्ता हा 26 ते 30 जानेवारी दरम्यान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. धन्यवाद.